नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बुद्धिबळ या भारतीय खेळाचा प्रचार, प्रसार व विकास व्हावा, तसेच विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांच्या बौद्धिक क्षमतेचे योग्य ते नियोजन व्हावे या उद्देशाने श्री संभवनाथ जैन श्वेतांबर संघ, गुजरी, कोल्हापूर यांच्या सहकार्य व मार्गदर्शनाखाली नवकार चेस फाउंडेशन मार्फत बुद्धिबळ प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. सदरचे बुद्धिबळ प्रशिक्षण वर्ग दिनांक दोन, तीन व चार जुलै रोजी संध्याकाळी सात ते आठ या वेळेमध्ये मरुधर भवन, गुजरी येथे होणार आहेत. यावेळी शास्त्रोक्त पद्धतीने बुद्धिबळ कसे खेळावे, आंतरराष्ट्रीय नियम काय आहेत, बुद्धिबळापासून होणारे फायदे, त्यामुळे वैयक्तिक विकास कसा होऊन वैयक्तिक जीवनात देखील कसा फायदा होतो याचे मार्गदर्शन तज्ज्ञ व आंतरराष्ट्रीय खेळाडूंच्या मार्गदर्शनाखाली दिले जाईल. नवकार चेस फाउंडेशनचे प्रणेते, युवा उद्योजक व एस एम पी एस हॉस्पिटलचे रौनक पोपटलाल शहा यांच्या वाढदिवसानिमित्त सदरचे शिबिर आयोजित करण्यात आले आहे. तरी ज्यांना याचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी नवकार चेस फाउंडेशनचे अध्यक्ष व मॅनेजिंग ट्रस्टी रवी आंबेकर, नव्वद एकोणपन्नास एकवीस अठरा चौऱ्याण्णव, नव्वद एकोणपन्नास एकवीस अठरा चौऱ्याण्णव या नंबरवर नाव नोंदणी करावी असे आवाहन जैन मंदिर संघाचे अध्यक्ष नरेंद्र अमिचंदजी राठोड व महाराष्ट्र चेस असोसिएशनचे सहसचिव भरत चौगुले यांनी एका पत्रकाद्वारे केले आहे.
नमस्कार. आजकाल या स्पर्धेच्या दुनियेत प्रत्येकाने यशस्वी होण्याची चढाओढ सुरू आहे व त्यातच यशस्वी होण्यासाठी प्रत्येकाने कसे अचूक डाव खेळावं हे गुण जो आहे हा फक्त एकमेव खेळ म्हणजे चेसमध्ये आपल्याला शिकायला मिळतोय. आणि म्हणूनच ह्याच्याशी प्रोत्साहन होऊन मी रौनक शहा माझ्या वाढदिवसानिमित्त श्री संभवनाथ जैन संघ यांच्या सहकार्यातून आणि नवकार चेस फाउंडेशन यांच्या माध्यमातून तीन दिवसीय चेस शिबिरचं आयोजन केलेलं आहे. तर प्रत्येकांना माझं आवाहन आहे की प्रत्येक इच्छुकांनी आम्हाला साधून आमच्या ह्या शिबिराला तुम्ही प्रतिसाद द्यावे. धन्यवाद.